हॅलो एव्हरीवन, Neeta's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आवळ्याचं मुरंबा. तर मी फ्रेश आवळे घेतलेले आहेत हे आणि हे आवळे जे आहेत ते आमच्या झाडावरचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान असं फ्रेश आहे आणि मी वॉश करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान आहेत आणि असं फ्रेश आहे. तर आता आपण हे किसून घ्यायचं आहे. तर मी एक किसणी घेतलेली आहे. तर तुम्ही मीडियम किंवा जास्त मोठं साईजून करू शकता. तर मी हे मोठे साईज आहे त्यातून करणार आहे, किसून घेणार आहे. तर आता किसून घेते. मोठं साईजमध्ये किसल्याने छान असं सेपरेट सेपरेट होतात मुरंबा, तर पाहायला पण छान दिसतं. तर मोठं साईजच घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचं आहे आणि किसताना सांभाळूनच किसून घ्यायचं आहे. स्लिप होऊन हाताला लागण्याची पण शक्यता असते, तर काळजीपूर्वक किसून घ्या. आणि आवळा लहान असल्या कारणाने स्लिप होतो. तर तुम्ही पाहू शकता मोठा साईजने केलं तर अशा प्रकारे होतं. तर मी सर्व आवळ्याचं किस काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर किस आपला रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला हे किस त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर हा असं केल्याने काय होतं, त्याचा जो तोरटपणा आहे तो निघून जातो. आणि जर तुम्हाला आवडत नसेल गरम पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं तरी पण चालेल, पण असं घेतल्याने जो तोरटपणा असतो तो निघून जातो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आवळ्याला तोरटपणा असतो. तर त्यासाठी एक उकळी आली तर बस आहे, आपल्याला जास्त पण उकळून नाही घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला हे सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. तर गॅस बंद करते. तर मी एक चाळण घेतलेली आहे आणि खाली एक बाऊल ठेवून सर्व चाळणमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता. तर असं प्रेस करून घ्या, सर्व पाणी निघून जाईल. तोरटपणा असल्या कारणाने आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. तर झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे जे पाणी आहे ते टाकायचं नाही, तर याच्यापासून आपल्याला आवळ्याचं सरबत बनवता येते, ते पण तुम्हाला मी दाखवेन. तर तुम्ही पाहू शकता. आणि मी एक कढई घेतलेली आहे आणि सर्व किस जो आहे तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला साखर घालायची आहे. तर जेवढा किस आहे त्याच्या दुप्पटीने आपल्याला साखर वापरायची आहे. तर मी दोन वाटी साखर घेतलेली आहे आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर ठेवायच्या अगोदर सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
हा मुरंबा किस फार छान लागतो. चपाती वगैरे चपाती वगैरेवर किंवा ब्रेडवर तुम्ही खाऊ शकता, लहान मुलांना देऊ शकता किंवा असंच असं पाहिजे तर पण तुम्ही खाऊ शकता. आणि हा वर्षभर टिकतो. तर आता मी गॅसवर ठेवते आणि आपल्याला हे स्लो टू हाय फ्लेमवर आपल्याला हे हे करून स्टार्टिंग आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता शुगर मेल्ट व्हायला लागलेली आहे. आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर आणि हे करायला जास्त वेळ पण लागत नाही, जास्तीत जास्त अर्धा तास बस आहे आपल्याला बनवायला. एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, ते पण लिंबूचा रस घालून घ्या, थोडा आंबट गोड होईल त्यावेळी मुरंबा खाण्यासाठी. टेस्ट छान येतो लिंबापासून. आणि मेन थिंग जो मुरंबा आहे तो काळा पडत नाही. हे आहे फूड कलर, तर मी येलो फूड कलर घेतलेला आहे, लेमन कलर. आणि वेलचीची पूड आहे. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पाक होईपर्यंत ढवळत नाही राहायचं आहे, नाहीतर आपला मुरंबा घट्ट होऊ शकतो. तर जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे आपल्याला हे बनवताना. आपलं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता खाली पाणी वगैरे काहीच नाही आहे. अशा प्रकारे आपण टेस्ट करायचं आपल्याला. तर आपला मुरंबा रेडी आहे. आणि हे जे पाणी निघालं, जे आवळ्याने बॉईल केलेलं होतं, आम्ही गाळून काढलं, त्याच्यापासून आपल्याला सरबत बनवायचं आहे. तर त्याच्यामध्ये मी शुगर घालत आहे, ब्लॅक सॉल्ट घालत आहे, जिरा पावडर आणि मीठ, आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. आणि हे पुदिन्याचं पान आहे आतमध्ये घालते. तर आपला आवळा सरबत तयार आहे. तर वेस्ट करायचं काहीच गरज नाही आहे, तर तुम्ही हा उपयोग करू शकता याच्यापासून. आणि आवळ्यामध्ये खूप प्रोटीन्स असतात, ते आपल्या शरीरासाठी बेस्ट आहे आवळा. आणि आवळ्याचा उपयोग बऱ्याच औषधामध्ये केला जातो. तर हा आवळा जो आहे तो आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तर आवळ्याचं सेवन करा जर उपलब्ध असेल तर. तर ही मुरंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये ही माझी रेसिपी शेअर करा. तर हा आवळ्याचा जो मुरंबा आहे तो एक काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, सहा ते एक वर्ष छान टिकतो. तर चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you for watching.